श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार आणि मी आली होती स्वामींच्या मंदिरामध्ये स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. हॅलो गाईज, नमस्कार आणि welcome back to my YouTube channel. मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. ऑफिसच्या अगदी जवळ स्वामींचं एक छान मंदिर आहे, त्याच्यामुळे मी प्रयत्न करते की दर गुरुवार येऊन इथे दर्शन घ्यावं. आधी मला असं व्हायचं की अरे यार लेट झाला आहे किंवा लेट होईल, नेक्स्ट गुरुवारी बघूयात वगैरे, पण मी आता ठरवलं आहे की बाकी सर्व चालत राहील, पण हे जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आजकाल मी गुरुवारी इथे येऊन दर्शन घेण्याचा प्रयत्न नक्कीच करते. तर जसं की मी बोलले, आज गुरुवार होता, छान मी डोक्यावर आंघोळ केली होती, स्वयंपाक वगैरे केला, त्याच्यानंतर घरातली पूजा केली आणि मग मंदिरातून स्वामींचं दर्शन घेतले. हा जो व्लॉग आहे ना तो 2-3 दिवसाचा मिक्स व्लॉग आहे. तर काल मी गेले होते निगडीला. मागच्या व्लॉगमध्ये मी बोलले होते की पिल्लूची तब्येत ठीक नाही आहे, त्याला थोडंसं डिहायड्रेशनमुळे त्रास होतो आहे. तर मग तो ताईकडेच होता. मग मी त्याला दुपारी व्हिडिओ कॉल केला होता, पण तो थोडासा अपसेट वाटत होता. सो मी असं ठरवलं की चला जाऊन त्याला भेट देऊन येऊयात. आणि मग मी ऑफिसवरनं निघाले तर डायरेक्टली निगडीला गेले. भाऊ पण त्यांची शिफ्ट झाल्यानंतर डायरेक्ट ताईकडेच आले होते आणि पिल्लू इथे पप्पाला भेटून त्यांना सांगतो की त्याला काय काय त्रास होतोय. आणि ॲक्च्युली त्याला आतून ताप असल्यामुळे ना त्याच्या जीभेवरती खूप छोटे छोटे फोड वगैरे आले होते. सो ते पप्पाला तो दाखवत आहे. ती रात्र आम्ही तिकडेच ताईकडे थांबलो होतो. सकाळी उठून मी डिरेक्टली ऑफिसला तिकडनंच गेले आणि आहो पण तिकडनंच गेले. ऑफिसवरून निगडीला ना डिस्टन्स खूप जास्त आहे. सो मी माझी गाडी नव्हती घेऊन आले, मी बसनेच आले होते आणि मला दुसऱ्या दिवशी देखील बसने जायचं होतं. दादूचं जे स्कूल आहे ते माझ्या ऑन the way होतं. सो टायमिंग पण सेमच होता. सो ताईने त्याला आधी स्कूलला सोडलं, त्याच्यानंतर मला बस स्टॉपला सोडलं, जिकडनं मी बस घेऊन निघाले ऑफिसला जाण्यासाठी. आणि संध्याकाळी जेव्हा मी घरी आले तेव्हा मी लिटरली शॉक होते माझ्या घराची हालत बघून. इतका पसारा पडला होता. मी एकच दिवस नव्हते पण भयंकर पसारा पडला होता. तर म्हणलं आता काय मला आवरणं गरजेचंच होतं. आणि जेव्हा पण मला असं घर वगैरे काय आवरायचं असतं ना तेव्हा मला टीव्हीवरती काहीतरी लावायला आवडतं, लाईक म्युझिक किंवा मूवी वगैरे. पण मी बघितलं की अमेझॉन प्राईमवरती एक मराठी मूवी आला होता, एक मीरा एक राधा असं काहीतरी, जो आताच रिसेंटली थिएटरमध्ये आला होता, I think 14 फेबला, आणि तो लगेच अमेझॉन प्राईमवरती आला. सो मी तो मूवी लावून दिला. म्हटलं तो मूवी बघत बघत मी माझं काम करून घेईन. पण त्याआधी मला भूक लागली होती, सो मी पटकन खिचडी ठेवून दिली बनण्यासाठी आणि मी माझं काम करायला लागून गेले. होळीच्या दिवशी मी छत्रपती संभाजीनगरला गेले होते. त्याच्यानंतर आल्यानंतर परत लगेच ऑफिसला गेले, परत एक दिवस ताईकडे गेले. सो या सर्वांमध्ये घरामध्ये पसारा खूप जास्त पडला होता. तर म्हटलं चला थोडंसं निवांत आवरून घेऊयात आणि घर कसं थोडं टापटीप असेल तर छान पण वाटतं. आणि आता मी व्हॉइस ओव्हर देताना बघते माझा व्हिडिओ 5.5 मिनिटाचा आहे आणि माझं मी आता 2-2.5 मिनिटांमध्येच माझं व्हॉइस ओव्हर देऊन झालेलं आहे. आणि आता विचार करते की मी नेक्स्ट काय बोलू. रुटीनमध्ये असलं ना की कंटिन्यू करता येतं. एकतर ब्रेक खूप मोठा होता आणि आता मी मिनी व्लॉग करत होते ना, सो 30-40 सेकंदामध्ये काय झटपट होऊन जायचं, त्याच्यामुळे इतकं टेन्शन यायचं नाही, पण ठीक आहे. आणि हा जो बॉक्स आहे ना, मी गेले होते ना छत्रपती संभाजीनगरला, तिथे माझी बहीण भेटायला आली होती नूतन दीदी, तर तिने हे पिल्लूसाठी गिफ्ट आणलं होतं. याच्यामध्ये स्केच पेन्स, पेन्सिल्स, कलर्स वगैरे खूप काही एकाच बॉक्समध्ये होतं आणि हा बॉक्स पण खूपच क्यूट होता, जसं तो मेकअप बॉक्स असतो तशा टाईपचा. सो पिल्लूचं एक गिफ्ट होतं. सो thank you नूतन दिदी. पिल्लू जेव्हा पण तिला भेटतो त्याला काही ना काही गिफ्ट भेटतं. तिच्या घरी गेल्यानंतर पण ती गिफ्ट देते आणि ती जेव्हा भेटायला येते तेव्हा पण ती काही ना काही गिफ्ट देते. सो प्लीज नूतन दिदी, इतके गिफ्ट्स नको देत जाऊ, पण खरंच thank you so much. आणि बोलता बोलता माझं घर पण आवरून झालं, पण इथं झटपट दिसते, पण मला लिटरली 2-2.5 तास लागले होते. पण फायनली खूपच छान घर आवरलं आणि खूप भारी वाटत होतं. सगळे कपडे वगैरे मी मशीनला लावून दिले, बाकी जिथल्या तिथं ठेवून दिलं आणि घर किती आता छान मोकळं मोकळं वाटत आहे. तोपर्यंत मी ते सॉंग्स पण लावून दिले, कारण की मूवी मला थोडीशी बोर वाटत होती, इतकी काय अशी इंटरेस्टिंग स्टोरी नाही आहे. त्याच्यामुळे मग मी थोडेसे सॉन्ग लावून मस्त तिकडं आवरावरी केली. आता वेळ होती थोडंसं स्वतःला फ्रेश करण्याची, कारण की घर आवरून इतकी थकली होते, तर म्हटलं छान आता फ्रेश व्हावं. हे जे फेसवॉश आहे ना, मी आता एक आयुर्वेदिक डॉक्टरला भेटले होते जस्ट स्किनसाठी आणि हेअरसाठी वगैरे. सो त्यांनी मला हे त्यांचं फेसवॉश दिलं आहे जे त्यांनी तयार केलं आहे आणि रिझल्ट ठीक आहे. आता मागचे 15-20 दिवस झाले मी यूज करते, मला ओके वाटते रिझल्टसुद्धा तरी. आणि ना माझी एक सवय आहे, मी कधी पण आंघोळीला जाण्याच्या आधी फेसवॉश चेहऱ्याला लावते, छान मसाज करते आणि मग जाऊन आंघोळ करते आणि आल्यानंतर मी म्हणजे फेस पाण्याने धुवून टाकते, कारण की मला असं वाटतं की ते फेसवॉश थोडंसं आतमध्ये रुजलं पाहिजे म्हणून मी असं करत असते. आणि आता पण मी तेच केलं, फेसवॉश लावून मी छान मसाज केला, त्याच्यानंतर मी ब्रश केले आणि त्याच्यानंतर मी चेहरा धुतले. तेवढ्याच वेळामध्ये तो प्रॉपर आतमध्ये रुजतो आणि त्याचा चांगला बेनिफिट होतो. त्याच्यानंतर चेहरा मी ओला असतानाच थोडंसं क्लीन करून मी त्याच्यावरती मॉइश्चरायझर क्रीम लावते. कधी पण टोनर किंवा मॉइश्चरायझर कधीच ड्राय चेहऱ्यावरती नाही लावायचं. चेहरा धुतल्यानंतर ओलसर असताना लगेच त्याच्यावरती लावून द्यायचं, त्याच्यामुळे स्किन ड्राय नाही होत आणि ते छान थोडंसं लागू होतं आपल्या स्किनला, असं मला माझे डॉक्टर बोलले, जे मी तुम्हाला इथे शेअर करत आहे. तर मग माझं घरी आवरलं, मी माझंही आवरून घेतलं आणि आता मी छान झोपणार आहे. परत उद्या सकाळी उठायचं आहे लवकर, ऑफिसला जायचं आहे, ते तर रुटीन सुरू राहणारच आहे. ओके गाईज, सो असा होता आजचा माझा दिवस. So bye bye, good night आणि भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, ठीक आहे.